उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं शेतीप्रेम, शेतात लागवड केली स्ट्रॉबेरीची 3000 रोपं. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या सातारा दौऱ्यानंतर मूळगावी दरेगावात शेतीमध्ये रमल्याचं पाहायला मिळतंय. दैनंदिन राजकारणाच्या धावपळीतून वेळ काढून ते आपल्या शेतात काम करत होते. या भेटीदरम्यान शिंदे यांनी आपल्या शेतात तब्बल 3000 स्ट्रॉबेरीच्या रोपांची लागवड केलेली आहे. काल साताऱ्यातील शिवसेनेच्या मेळाव्यानंतर ते दरेगावी मुक्कामी होते. आज सकाळपासून ते शेतीच्या कामात व्यस्त होते. eknathshinde जेव्हा आपल्या गावी येतात तेव्हा ते अनेकदा शेतात वेळ घालवतात, ज्यामुळे त्यांच्या शेतीबद्दलच्या आवडीचे दर्शन घडते. सातारा दौऱ्यावर असताना त्यांनी सकाळी शेतीत रमून प्रत्यक्ष काम केले. त्यांच्या या कृतीमुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये कृषी विकासाची नवी ऊर्जा निर्माण झाली, ज्यामुळे दरे भागातील स्ट्रॉबेरी शेतीला प्रोत्साहन मिळण्याची अपेक्षा आहे. हा उपक्रम कृषी क्षेत्रासाठी एक चांगला संदेश देतो.
म्हणून काल मी इथं आल्यानंतर साताऱ्याचा दौरा देखील केला, आढावा बैठक देखील घेतली. आपण सगळेजण होतात तिथे, शिवसेनेचा मेळावा घेतला पदाधिकाऱ्यांचा आणि पुन्हा इथं आलो. आणि आता मी इथं जेव्हा जेव्हा गावी येतो तेव्हा प्लांटेशन मोठ्या प्रमाणावर करतो. आता आज हे आपण जवळपास 3000 स्ट्रॉबेरीची रोपं लावलेली आहेत. स्ट्रॉबेरीची 3000 झाडं या ठिकाणी लागली आहेत आणि त्यामुळे आवाकाडूची देखील आता लागवड या ठिकाणी झाली आहे. कालही लावली, आताही आवाकाडू देखील इथं लावला जाईल. त्यामुळे आमच्या गावात आल्यानंतर ते आपोआप माझे पाय आणि हात जमिनीकडे वळतात आणि आमच्या सर्व लोकांना माहीत आहे की मी आल्यानंतर वृक्षारोपण हा माझा आवडीचा विषय आहे. कारण शेवटी जेवढी तुम्ही झाडं लावाल तेवढं आपल्याला पर्यावरणाचा जो काही आज आपण पाहतो आहे क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पर्यावरणाशी निगडीत आहेत. आणि म्हणून मी आमच्या गावकऱ्यांना देखील आवाहन करत असतो की जेवढी काही झाडं आपल्याला लावता येतील तेवढी झाडं आपण लावली पाहिजे. मग या जमिनीमध्ये अगदी आंबा, काजू, फणस, चिक्कू, पेरू, स्ट्रॉबेरी, या ठिकाणी मलबेरी, ब्लूबेरी देखील याच्यामध्ये आपण पॉलीहाऊसमध्ये लावलेली आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या बेरीज या ठिकाणी त्याची लागवड होते. इवन इथं काजू होतात चांगल्या प्रकारचे. या ठिकाणी पपईचं मोठं चांगलं पीक येऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणात ती झाडं लावली. नारळाची झाडं आपण लावली आहेत, सुपारीची झाडं लावली आहेत. त्याचबरोबर चंदन आहे, रक्तचंदन आहे, अगरवूड आहे, इवन आता सफरचंदाचं लागवड आम्ही केली, त्या सफरचंदांना देखील झाडांना फळं लागली, आता देखील फुलं त्याला येत आहेत. त्यामुळे या जमिनीमध्ये अगदी भाजीपाल्यापासून फळफळावळपासून अगदी भाताची लागवड, नाचणीची लागवड, गहू, सगळ्या प्रकारची शेती इथं होते. आणि ही आता आम्ही जी करतो आहे ती नैसर्गिक शेती आहे. इथं कुठलंही खत केमिकल नाही आहे, ही सगळी ऑर्गॅनिक आहे. आणि त्यामुळे याचं एक शरीराला देखील, म्हणून आपण शासनाने देखील आम्ही निर्णय घेतला, एक टार्गेट ठेवलं आहे 25 लाख हेक्टर सेंद्रिय शेती झाली पाहिजे. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला यश मिळेल आणि त्याच्यातून शेतकऱ्याला देखील मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील. बांबूची लागवड आपण मोठ्या प्रमाणात, काल मी आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांकडून, तर जवळपास 9,000 हेक्टरच्या शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत आणि बांबूची लागवड देखील मोठ्या प्रमाणावर होते. आता बांबूला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेला आहे कालच्याच कॅबिनेटमध्ये. त्यामुळे बांबूचे बाय प्रॉडक्ट जे आहेत त्याला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल आणि उद्योगाचा दर्जा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. आणि म्हणूनच ही नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यानं वळलं पाहिजे. आणि त्याचाच आता पुढचं जे काही काळाची गरज आहे आणि समाजाची गरज आहे नैसर्गिक शेती, आणि त्यामुळे इथं मी तो नैसर्गिक शेतीचा प्रयोग या ठिकाणी करतो आहे. आमचा श्रीकांत खासदार तो देखील इकडे आला की हे सगळं जे काही मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलं आहे, झाडं लावलेली आहेत, याला त्यांनी खूप याच्यामागे त्याची मेहनत आहे.
Bureau report, SBN Marathi, Satara.